नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण की बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत असलेलं नायर रुग्णालय दंत महाविद्यालय मुंबई सेंट्रल या ठिकाणी काही पदांसाठीची भरती आहे. मित्रांनो, आता जागा खूप कमी आहेत, 3 जागा आहेत फक्त, परंतु या जागा लोक इग्नोर करतात कमी जागा असल्यामुळं. ती तुमच्यासाठी एक संधी आहे, तर तुम्ही या ठिकाणी नक्की अप्लाय करायचं आहे आणि इंटरव्ह्यू द्यायचा आहे आणि सिलेक्शन घ्यायचं आहे. ओके, तर मित्रांनो, हे नायर रुग्णालय दंत महाविद्यालयाच्या आस्थापनावरील प्रयोगशाळा सहाय्यकसाठी 2 जागांसाठीची भरती असणार आहे. त्याचबरोबर प्रयोगशाळा तंत्रज्ञ ह्या संवर्गासाठी 1 पद, अशा टोटल 3 पदांसाठीची भरती निघालेली आहे. तर 1 वर्षाच्या कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती भरती असेल, परंतु नंतर तुमचा परफॉर्मन्स चांगला असेल तर तुम्हाला या ठिकाणी कंटिन्यू देखील केलं जाऊ शकतं. त्यामुळे आपण ह्याला इग्नोर करायचं नाहीये. आता प्रयोगशाळा तंत्रज्ञ हे जे पद आहे, तर उमेदवार हा मान्यता प्राप्त महाविद्यालयाची विज्ञान शाखेतील बेसिकली BScची पदवी तुम्ही धारण केलेली असणं आवश्यक आहे. ओके, आणि मान्यताप्राप्त विद्यापीठाची MSBT अथवा म्हणतो बरं का मी, हा एक पॉईंट महत्त्वाचा आहे. BSc plus DMLT ही पदवी तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. किंवा 12वी नंतर महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ यांच्याकडील निम वैद्यकीय तंत्रज्ञान या शाखेतील लॅबोरेटरी मेडिसिन या विषयातील बेसिकली बॅचलर ऑफ पॅरामेडिकल टेक्नॉलॉजीची इन लॅबोरेटरी ही जर तुमच्याकडे पदवी असेल तरी देखील तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. तर पॉईंट नंबर 2 जर आपण बघितला तर मित्रांनो, उमेदवार माध्यमिक म्हणजे 10वी 12वीला तुम्हाला मिनिमम 50% गुण या ठिकाणी आवश्यक आहे. ओके, आणि मराठी विषय तुम्ही घेतलेला असणं आवश्यक आहे. 10वी 12वीमध्ये बेसिकली केलाच असेल तर तुम्ही या ठिकाणी एलिजिबल आहात. ओके, त्याचबरोबर तुम्हाला संगणकाचं ज्ञान असणं आवश्यक आहे. ओके, संगणकाचं ज्ञान असणं आवश्यकच आहे. MSCIT वर केलं असेल तर त्याचं सर्टिफिकेट तुमच्याकडे पाहिजे. वयोमर्यादा जर आपण पाहिलं तर 18 ते 38 वर्षाची वयोमर्यादा या पदासाठी असेल. वेतनमान निश्चित वेतनमान आहे 20,000 रुपये तुम्हाला वेतन या ठिकाणी मिळेल. त्यानंतर प्रयोगशाळा सहाय्यक हे 2 नंबरचं पद आहे. या ठिकाणी मान्यताप्राप्त विद्यापीठामधून तुम्ही केमिस्ट्री, मायक्रोबायोलॉजी, बायोकेमिस्ट्री, बायोटेक्नॉलॉजी यामध्ये तुम्ही बॅचलर डिग्री घेतलेली असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर ट्रेड टेस्ट तुमची या ठिकाणी एक व्यावसायिक चाचणी छोटीशी घेतली जाईल, छोटीशी एक टेक्निकल क्वेश्चन्स असतील तुम्हाला, ते तुम्हाला देणं आवश्यक आहे. त्यानंतर त्याचबरोबर तुम्हाला संगणकाचं ज्ञान असणं आवश्यक आहे. 10वीमध्ये तुम्ही मराठीचा विषय देणं आवश्यक आहे. ओके, हे बेसिकली एक क्रायटेरिया आहे. 18 ते 38 वर्षाचं एज लिमिट आहे. 16,000 रुपये तुम्हाला या ठिकाणी बेसिक पे या ठिकाणी असेल. निवडीचे निकष कसे असणार आहे मित्रांनो, तर निवडीचे निकष काही पदांसाठी म्हणजे बेसिकली ह्या पदांसाठी मुलाखतीच्या बेसिसवरती पण तुम्हाला या ठिकाणी घेतलं जाईल. तर अर्ज स्वीकारण्याचे ठिकाण हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे आपल्याकडे. तर 23 डिसेंबरपासून तुमचे अर्ज स्वीकारले जातील 1 जानेवारीपर्यंत सकाळी 10 ते 3 वाजेपर्यंत. आवक जावक विभाग, नायर रुग्णालय दंत महाविद्यालय या ठिकाणी तुमचे अर्ज तुम्हाला करायचे आहेत. तर उमेदवाराची निवड प्रक्रिया अर्जाची पडताळणी उपस्थित राहण्याचे ठिकाण या ठिकाणी असणार आहे आस्थापना विभाग, तळमजला, नायर रुग्णालय, दंत महाविद्यालय, मुंबई सेंट्रल, मुंबई 400008 या ठिकाणी जायचं आहे. ओके, मुलाखतीचे ठिकाण आणि वेळ तुम्हाला नंतर या ठिकाणी कळवण्यात येईल. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर टीप या ठिकाणी दिलेलं आहे. तुमचा अर्जाचे शुल्क या ठिकाणी असणार आहे 354 रुपये, 18% GST धरून या ठिकाणी 418 रुपये तुम्हाला या ठिकाणी परीक्षा म्हणजे ह्या अर्जाची फीज तुम्हाला या ठिकाणी जमा करायची. सदर कंत्राटी भरती बाबतचा अंतिम निर्णय व सदर बाबत बदल करण्याचे अधिकार प्रशासनाकडे या ठिकाणी राहतील. अर्जासोबत तुमचे झेरॉक्स या ठिकाणी जोडायचे आहेत. ओके, तर तुम्हाला याच्यामध्ये काय डाऊट असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.